आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे कांदा भजीची रेसिपी. ही कांदा भजीची रेसिपी अगदी कुरकुरीत बनवून तयार होते आणि छान टेस्टी लागते आणि त्यात मी एकही थेंब पाणी न घालता मी हे भजी तयार केलेली आहे. हे भजी मी कशी करणार आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. kanda bhaji करण्यासाठी सर्वात आधी मी 4 ते 5 कांदे उभे चिरून घेतले आहे. तुम्ही पाहू शकता किती पातळ मी कापले आहेत उभे उभे हे. त्यानंतर मी इथे मसाले टाकणार आहे. चवीनुसार मीठ, चिमूटभर हिंग, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि चिमूटभर मी इथे ओवा टाकते आहे. त्यानंतर मी ते ॲड करते आहे कोथिंबीर. कोथिंबीर आपल्याला भरपूर घ्यायची आहे, त्याने खूप छान चव येते. आणि हे सगळे मसाले असे हाताने आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. 10 मिनटं असं सोडून द्यायचं आहे. हे बघा, 10 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकतात कसं कांद्याला पाणी सुटलं आहे. ह्याच पाण्यामध्ये आपण पीठ मळणार आहोत. सर्वात आधी मी इथे 2 चमचे मी इथे तांदळाचं पीठ ॲड केलं आहे. इथे मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे. हे बेसन पीठ मी थोडं थोडं करून ॲड करणार आहे. हे बघा, अर्धी वाटीपेक्षाही थोडंसं कमी बेसन मला इथे लागलं आहे. तुम्ही पाहू शकता थोडं बेसन पीठ इथे उरलं आहे. अशी कन्सिस्टन्सी पाहिजे आपल्याला. आता याच्यामध्ये 1 चमचा मी कडकडीत तेलाचं मोहन ॲड केलं आहे. मी याच्यात सोडा अजिबात घालणार नाही. तेलामुळेच हे खूप छान होणार आहे भजी आपली. आतून सॉफ्ट आणि बाहेरून अगदी कुरकुरीत होणार आहे. याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तेल मी इथे गरम करून घेतले आहे आधीच. खूपही गरम केलेलं नसावे, नाही तर आपले भजी बाहेरूनच लाल होतील, आतून काहीच भाजल्या जाणार नाही. एक एक भजी अशी आपल्याला अंतरावर सोडायची आहे. हे बघा, एक साईड झाल्यानंतरच याला आपल्याला उलटायचं आहे आणि दोन्ही साईडने व्यवस्थित मंद आचेवर आपल्याला याला तळून घ्यायचं आहे. हे बघा, असा रंग येईपर्यंत इथे भजी तयार झाली आपली. आता आपण याला काढून घेऊया. तुम्ही आवाज ऐकू शकतात किती छान कुरकुरीत भजी झाली आहे. अगदी काटेरी बनून तयार होतात, आतून तेवढीच सॉफ्ट असतात. मी तुम्हाला दाखवते किती छान टेक्स्चर आलं आहे. कांदा कसा व्यवस्थित लाल झाला आहे तुम्ही पाहू शकतात. हे बघा, छान अशी कुरकुरीत बनवून तयार होतात ही. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा कांदा भजी करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशा चांगल्या चांगल्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.